करमाळा पंचायत समितीमधील अधिकारी ऑफिसमधून वेळेआधी गायब. करमाळा पंचायत समितीमधील कर्मचारी हे गुढीपाडवा आदल्या दिवशी वेळ संपण्याआधीच घरी गेल्यानं शासकीय कामाला आलेल्या नागरिकांना अधिकारी जागेवर नसल्यानं निराश होऊन घरी जावं लागलंय. वेळ तरी गटविकास अधिकारी या कर्मचाऱ्यांवर काय कारवाई करणार हे पाहणं आता गरजेचं आहे. तसेच ऑफिसमधील हजेरी मशीन देखील बंद असल्याचं दिसून येत आहे.
सहा काय अजून कामच केलं पाहिजे, कामच केलं. आता सहा पाच वाजले, सहा वाजून पाच मिनिट.
फॅन बी चालू आहे ना महत्वाचं.